तर मंडळी आता आपण एवढी भाजी काढलेली आहे, अजून थोडी काढायची. मंडळी आपण ही भाजी तोडून घेतल्या होती, याची टेस्ट पण एकदम भारी होते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मी कोकणी विनू मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता आपण आले आहोत घराच्या खालच्या साईडला आणि आता आपण काढणार आहोत कुर्डूची भाजी. तर आपल्याला कुर्डूची भाजी कोवळी काढायची आहे, तो पण आपण भाजी काढून घेऊया. आणि हा बघू शकता आपला समोरचा नजारा, सूर्यास्त झालेला आहे. आणि इकडं बघू शकता हे आमची घर आहेत. तर आता आपण जास्त लांब नाही आलेलं आहे, आपल्या घराबाजूलाच भरपूर अशा भाज्या आहेत, रानभाज्या, त्या आपल्याला खायला भेटतात. तर त्याच्यापैकीच एक आपण आता कुरडूची भाजी काढणार आहोत. तर चला मग आता आपण भाजी काढून घेऊया. आणि हा बघू शकता आपला पांडे आहे. चले भाजी काढाय घे लवकर. तर मंडळी कुरडूची भाजी आपली पालेभाज्यासारखी असते, तर तुम्हाला दाखवतो ती भाजी. ही बघू शकता, सेम पालेभाजीसारखी असते. आणि याचा दांडा बघू शकता एकदम चॉकलेटी कलरसारखा आहे. तर आता आपण कोवळी कोवळी भाजी काढणार आहोत. इकडं पांड्या भाजी काढतोय आपली कोवळी. जेवढे काढशील तेवढे तिथंच ठेव. आणि मंडळी आपला आता संध्याकाळचा वेळ बघा, सात वाजलेत, एक नंबर व्ह्यू दिसतोय. मंडळी तुम्हाला एक सजेस्ट करतो की पालेभाज्या शरीरासाठी चांगल्या असतात आणि त्या आपण जरूर खाल्ल्या पाहिजेत, कारण आपलं शरीर कसं एकदम तंदुरुस्त राहतं. आणि कोकणामध्ये तर आपल्याला भरपूर प्रकारच्या भाज्या खायला भेटतात. तर नावं सांगायला गेले तर आपली भारंगीची भाजी, परत टाकळ्याची भाजी, परत आपली सु सुरणाची भाजी, त्याच्यापैकी कुरडूची भाजी, ह्या सर्व भाज्या आपल्याला आपल्या रानामध्ये खायला भेटतात आणि त्या आवडीने खाव्या.
एवढंच मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो. मला तर खूप भाज्या आवडतात, मी तर सर्वच भाज्या खातो. तुम्हीसुद्धा खावा भाज्या आणि शरीर आपलं तंदुरुस्त ठेवा. आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा मंडळी. आपला सध्या चॅनल नवीन आहे, नवीन असल्यामुळे थोडेसे व्ह्यू कमी व्ह्यूज कमी येतील, पण व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, कुठेही स्किप न करता बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. मंडळी, हा बघू शकता आपल्या घराचा खालच्या बाजूचा नजारा आहे, एकदम हिरवागार, बघायला सुद्धा सुंदर वाटतं. तर मंडळी, आता आपण एवढी भाजी काढलेली आहे, अजून थोडी काढायची, त्यानंतर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आणि मंडळी, आज पावसाने सुद्धा शांतता घेतलेली आहे. तर आज पाऊस पण दिवसभर कमी होत, पाऊस नव्हता, तर आजचा दिवस चांगला गेला आहे.
A few moments later.
मंडळी, आता आपण भाजी साफ करून घेतलेली आहे. ती आता आपण भाजी बारीक करून घेऊया चिरून. का चालू आहे ना? तर मित्रांनो, आता आपण ही भाजी धुवून घेऊया. तर मंडळी, आता आपण कांदा आणि मिरची कापून घेऊया फोडणीसाठी. तिथं ते.
तर मंडळी आता आपला कांदा मिरची कापून झालेली आहे. आता आपण आपल्याला लसूण लागला तर लसूण ठेचून घेऊया आपण.
नाश्ता मला उठलाय नाही ना, नाश्ता उठलाय नाही ना.
तर मंडळी आता आपली भाजी धुवून झाली आहे. तर आता आपण ही लसूण आहे ना ह्याच्यावर ठेवायचे आणि आपल्याला अरे
तिथं आमचा
तर मंडळी आता आपल्या या लसूणवरती तेल टाकायचं आहे.
संजीवनी खाली भिड्याजवळ
त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चोळून घ्यायचं आहे पूर्ण. आणि मंडळी आपण ही भाजी चोळून घेतल्यावरती ह्याची टेस्ट पण एकदम भारी होते.
त्याच्यानंतर मग उचलून
बंद कर तिथं.
केलं.
तर मंडळी आता आपण ही भाजी तव्यावरती बन बनवणार आहोत. तर आता आपण तवा आता ठेवलेला आहे आता आपण गरम करायला. बंद कर. तर मंडळी आता आपला तवा तापलेला आहे. तव्यावरती आपण आता तेल टाकून घेऊया.
तवा अजून तापलाय, चालू पण केलंय आता.
तर मंडळी आता आपला तेल पण तापलेलं आहे. तर आता आपण कांदा आणि मिरची टाकून घेऊया. मिरची घालायची थोडी. त्यानंतर आपल्याला कांदा आहे ना ह्यो भाजून घ्यायचा आहे तव्यावरती.
त्यावर भाजून घ्यायचा असं बनायचं.
तुम्ही या बोला बोला.
बंद कर. आधी चालू कर.
चला.
तर मंडळी, आता आपला कांदा भाजून झाला आहे. तर आता आपण याच्यावर ही बारीक केलेली भाजी टाकूया.
हम्म.
त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये.
मिठात टाकायचं होती ना, एवढंच ना?
हां.
मी दोघांचा
त्यानंतर मंडळी, आपल्याला ही भाजी आता पाच दहा मिनटं वाफवून घ्यायची आहे.